डिझास्टर रिकव्हरी साईटच्या चाचणीसाठी शनिवारी अठरा मेला बाजार सुरू होता. सलग तिसऱ्या सत्रात बाजार तेजीसह बंद झाला. सेन्सेक्स एकोणनव्वद अंकांनी वाढून चौऱ्याहत्तर शून्य शून्य पाचवर बंद झाला आणि निफ्टी छत्तीस अंकांनी वाढून बावीस पाचशे दोनवर बंद झाला. नेस्ले India, पॉवर ग्रीड आणि टाटा मोटर्स निफ्टीमध्ये सर्वाधिक वाढले. J S W Steel, Mahindra and Mahindra आणि अल्ट्राटेक सिमेंटला सर्वाधिक नुकसान झाले. maharashtra त सोमवारी वीस मेला लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत आहे, त्यामुळे बाजारपेठ बंद राहणार आहे. आता मंगळवारी बाजार सुरू होईल. विशेष व्यवहारादरम्यान निफ्टी पन्नास निर्देशांक बावीस तीनशे पंचेचाळीस पॉईंट पासष्ट अंकांच्या निच्चांकी पातळीवर पोहोचल्यानंतर अखेर अठ्ठ्याण्णव पॉईंट पंधरा अंकांच्या किंवा शून्य पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांच्या वाढीसह बावीस पाचशे दोन अंकांवर बंद झाला. व्यवहारादरम्यान तो बावीस पाचशे सहा अंकांच्या उच्चांकावर पोहोचला. देशांतर्गत शेअर बाजार सामान्यतः शनिवार आणि रविवार बंद असतात, परंतु यावेळी व्यवहार शनिवारीही झाला. शनिवारी शेअर बाजार उघडण्याची या वर्षातली ही तिसरी वेळ आहे. आजचा व्यवसाय डिझास्टर रिकव्हरी साईटच्या माध्यमातून करण्यात आला. डिझास्टर रिकव्हरी साईटची चाचणी दोन विशेष सत्रांमध्ये झाली. पहिले सत्र सव्वा नऊ ते अकरा पर्यंत चालले. त्यानंतर दुसऱ्या सत्रासाठी सकाळी साडे अकरा वाजता पुन्हा बाजार उघडला आणि दुपारी साडेबाराला बंद झाला. आजच्या व्यवहारात संरक्षण क्षेत्रातील अनेक शेअर्स पाच पाच टक्क्यांनी वधारले. आजच्या विशेष सत्रात व्यापारासाठी सर्व शेअर्सवर पाच टक्के मर्यादा घालण्यात आली. म्हणजे आजच्या व्यवसायात कोणताही शेअर पाच टक्क्यांपेक्षा जास्त वाढू किंवा घसरू शकत नाही.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.